श्री व्यंकटेश बालाजी स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा. बार्शी टाकळी तालुक्यातील श्री व्यंकटेश बालाजी स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहामध्ये विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला गावातील प्रमुख पाहुण्यांची आणि बालाजी स्कूलच्या सर्व कर्मचाऱ्यांची आणि विद्यार्थ्यांची हजेरी होती. विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी सादर केले. व्यंकटेश बालाजी स्कूलच्या सर्व टीमनी प्रजासत्ताक दिनाची उत्कृष्ट तयारी करून विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले आहे. या कार्यक्रमाला गावातील नागरिकांची आणि महिलांची सुद्धा मोठी उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जिल्हा परिषद सदस्य श्रीमती अनुसयाबाई राऊत ह्या होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपसरपंच वसीमभाई आणि प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच अशोकराव लोणागरे, ग्रामपंचायत सदस्य गजानन गावंडे, श्री काळदाते सर, माजी सैनिक मुजम्मलभाई, ग्रामपंचायत सदस्य, श्री व्यंकटेश बालाजी मुख्याध्यापक प्रदीप मुंदे सर, सौभाग्यवती रुपालीताई तवाडे मॅडम इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाणी मॅडम आणि ठाकूर मॅडम यांनी केले. शेवटी आभार मुख्याध्यापक प्रदीप मुंदे सर आणि तायडे मॅडम यांनी व्यक्त केले. या स्कूलमधील कार्यक्रमाला उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.